नमस्कार. आपल्याला माहितीच आहे, पूर्वी colonialism होता, म्हणजेच ब्रिटिश आणि फ्रान्ससारखे देश अनेक देशांवर राज्य करायचे, त्या त्या देशांना आपली कॉलनी बनवायचे. कालांतराने हे देश स्वतंत्र झाले. आफ्रिकेतील माली हा देश पूर्वी फ्रेंचांची कॉलनी होता. माली या देशामध्ये सगळ्यात जास्त सोन्याच्या खाणी आहेत आणि तरीही त्यांचे स्वतःचा सोन्याचा साठा किंवा गोल्ड रिझर्व्ह फक्त 700 ते 800 मेट्रिक टन इतकाच आहे. फ्रान्स ह्यांच्याकडे स्वतःच्या देशामध्ये एकही सोन्याची खाण नसूनही त्यांचा सोन्याचा साठा किंवा गोल्ड रिझर्व्ह हा जवळजवळ 2500 मेट्रिक टन इतका आहे. तसेच दुसरे उदाहरण म्हणजे नायझर. नायझर ही सुद्धा पूर्वी फ्रेंचांची कॉलनी होती. फ्रान्समध्ये अणुशक्तीच्या वापरासाठी भरपूर प्रमाणात युरेनियम लागतो. फ्रान्स हा युरेनियम नायजर ह्या देशाकडून घेत होता. तो युरेनियम फ्रान्स अतिशय नगण्य किमतीला नायजरकडून घेत होता. त्या युरेनियमसाठी पर किलोला फ्रान्स नायझरला फक्त 0.80 युरोज इतकेच पैसे देत होता. म्हणजे स्वातंत्र्यानंतरही फ्रान्ससारखे देश त्यांच्या पूर्वीच्या कॉलनीज असलेल्या देशांकडून साधनसंपत्तीचे शोषण करत आहेत. म्हणजेच वसाहतवाद अजूनही संपला आहे का ह्याची शंका येते. कसा वाटला व्हिडिओ?